मोहरीच्या तेलाचा वापर हा स्वयंपाकात प्रामुख्याने केला जातो. सर्व घरांमध्ये भाज्या आणि मांसाहार जेवण करण्यासाठी मोहरीचे तेल सर्रास वापरले जाते. मात्र हे तेल केवळ स्वयंपाकापुरते मर्यादित नसून याचा सौंदर्य आणि आरोग्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात वापर करण्यात येतो. तसेच मोहरीच्या तेलात असे अनेक घटक आढळतात जे वेदनाशामक म्हणून काम करतात. सांधेदुखी असो वा कानदुखी असो, मोहरीचे तेल औषध म्हणून वापरले जाते. तसेच याशिवाय इतरही आजारांकरता या तेलाचा वापर करण्यात येतो. हे तेल अजून कोणत्या आजारांकरता वापरले जाते जाणून घेऊया. सांधेदुखी. सांधेदुखीत मोहरीच्या तेलाची मालिश करणे वेदनाशामक म्हणून खूप फायदेशीर आहे. याशिवाय मोहरीच्या तेलाच्या सेवनाने अंतर्गत दुखण्यात देखील आराम मिळण्यास मदत होते. त्यामुळे या आजारांवर मोहरीचे तेल एक उत्तम आणि रामबाण असा उपाय आहे. त्वचेसाठी लाभदायक. मोहरीचे तेल त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. त्यात व्हिटॅमिन ई पुरेशा प्रमाणात आढळते. याचे सेवन केल्याने त्वचेला अंतर्गत पोषण मिळते. तसेच चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची आर्द्रताही कायम राहते. भूक वाढवण्यासाठी उपयुक्त. जर तुम्हाला भूक लागत नसेल आणि त्यामुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होत असेल तर मोहरीचे तेल तुमच्यासाठी विशेषतः फायदेशीर ठरेल. हे तेल आपल्या पोटात भूक वाढवण्याचे काम करते, ज्यामुळे भूक वाढते. वजन कमी करण्यास उपयुक्त. मोहरीच्या तेलामध्ये थायमिन, फ्लेट आणि नियासिन सारखे जीवनसत्वे शरीरातील चयापचय वाढवतात, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. दम्यापासून बचाव. मोहरीचे तेल दम्याचा त्रास असलेल्या लोकांसाठी विशेषतः फायदेशीर आहे. मोहरीमध्ये पुरेशा प्रमाणात मॅग्नेशियम आढळते, जे विशेषतः दमा रुग्णांसाठी फायदेशीर आहे. ते थंड असताना देखील वापरले जाऊ शकते. यामुळे कोणताही अपाय होत नाही. यामुळे दम्याच्या रुग्णांना केवळ आरामच मिळेल. दातदुखीमध्ये फायदेशीर. तुमचे दात दुखत असतील तर मोहरीच्या तेलात मीठ मिसळून हिरड्यांवर हलका मसाज करा. असे केल्याने दातांचा त्रास दूर होईल आणि दातही मजबूत होतील. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी. मोहरीचे तेल शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याचे काम करते. शरीरातील अंतर्गत कमजोरी दूर करण्यासाठी मोहरीचे तेल नियमित सेवन करावे. यामुळे अधिक फायदा होतो. तसेच मसाज केल्याने देखील फायदा होतो. मोहरीच्या तेलाचे फायदे तुम्हाला करतील आश्चर्यचकित.